साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
मालेगाव इथल्या आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती कचरा संकलन ठेक्याविरोधात तसंच मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाकडे जाणार. मालेगाव महानगरपालिकेने कचरा संकलन निविदा प्रक्रिया रद्द करावी, स्वच्छताविषयक कामांसाठी देण्यात येणारे ठेके व कचरा संकलनासाठी ठेकेदाराला देण्यात येणारी मुदतवाढ रद्द करावी, किमान वेतनावर 1500 कर्मचाऱ्यांची भरती करून शहर स्वच्छता करण्यात यावं, तसंच 10 वर्षांच्या कालावधीत स्वच्छतेवर केलेल्या कामांची तसंच खर्चाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी आदी मागण्यांचं निवेदन मनपा आयुक्त जाधव यांना देण्यात आलंय. मनपातर्फे डोर टू डोर कचरा संकलन करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात सहभाग नोंदवलेल्या एका निविदाधारक Messrs R&B infra project private limited Mumbai यावर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं स्थायी समिती ठराव क्रमांक 13 दिनांक 21/4/2023 रोजी घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कोणत्याही निविदा प्रक्रियेत भाग घेण्यास किंवा निविदा सादर करण्यास पुढील 3 वर्षांपर्यंत मनाई करण्यात आली. त्यांना ब्लॅकलिस्टेड काळ्या यादीत टाकण्यात आलंय. निविदा प्रक्रिया पूर्ण करत असताना 3 निविदाधारकांनी भाग घेणं आवश्यक आहे, तसं या ठिकाणी झालेलं नाहीये. या निविदाधारकांनी निविदा प्रक्रियेत भाग घेतला. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची शहानिशा मनपातर्फे झालेली नाहीये. यावरून मालेगाव महानगरपालिकेनं कचरा संकलनासाठी राबवलेली प्रक्रिया ही संशयास्पद तसंच भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी असून ती नियमाप्रमाणे व पारदर्शक झालेली नाही. त्यामुळे सदर निविदा प्रक्रिया तत्काळ रद्द करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली.
फार हुशार आहेत, पूर्ण भेली खाऊन जाता पण विष्ठा टाकत नाही.
फार हुशार आहे.
आलं लक्षात? फार हुशार आहे, पूर्ण गुलाबाची भेली खाऊन जाता. नंतर आम्ही पाहतो भेली कुठे गेली.
त्यांच्यावर कारवाई पण सांगितलं ना, तुम्ही म्हणले ना, त्याच्यावर कारवाई होईल.
अरे वेळ निघून गेला तुझ्या.
अहो साहेब, तुम्ही इनडायरेक्टली हे सांगितलं की आम्ही निष्क्रिय आहोत, आम्ही शहर स्वच्छता करू शकत नाही, आम्ही ठेकेदाराच्या अधीन गेलेलो आहोत, आम्ही ठेकेदाराचे पाय पडतो.
काय कारवाई होईल केव्हा करावी तुम्ही? अंधार झाला.
हे तुमचे वाक्य आहेत, आमचे नाही.
नाही, असं असं काही नाही, असं कुठं पण
तुम्ही आता बोलले वॉटर गेटचे पाय पडून पडून आम्ही काम घेत आहोत, याचा अर्थ तुम्ही ठेकेदार धार्जिणे झाला.
नाही निकेशजी, मला हे सांगा बरं का. हो निकेशजी, त्या ठेकेदाराबद्दल माननीय खासदार यांनीच लेखी तक्रार केली आहे, यांनी केली, निखिल भाऊंनी केली आहे, इजाज बेगनी केली आहे. जेव्हा एका व्यक्तीच्या विरोधात एवढे लोक जेव्हा तक्रार करतात तर त्याच्यामध्ये काही दम आहे ना.
दिग्विजय कंपनीच्या चौकशीचं काय झालं? वॉटर ग्रेस कंपनीला मुदत वाढ का? मनपात सर्व बदल्या केलेल्या असताना स्वच्छता विभागात अधिकारी जैसे थेच का? ठेकेदाराकडून कर्मचाऱ्यांना किमान वेतन त्यांच्या खात्यावर का देत नाही? मनपा तसंच कर्मचारी यांच्यामध्ये दलालरूपी ठेकेदार का असावा? ठेक्याचे राजकीय नेते छुपे मालक आहेत का? मालेगाव महानगरपालिका ठेक्यावर द्याल का? असे प्रश्न मालेगावकरांनी उपस्थित केले.
आयुक्त जाधव यांनी ठेकेदाराचे पाय पडून काम करण्यास मी सांगत असल्याचं मान्य करून एक प्रकारे मनपा अधिकारी असक्षम असल्याची कबुलीच जणू काही त्यांनी दिली. यावेळी प्रश्न उत्तराच्या जोरदार फैरी झाडण्यात आल्या. अचानकपणे हे ठेकेदार काम बंद करून शहरास वेठीस धरून मनपाला वारंवार ब्लॅकमेल करीत असतात, तरीसुद्धा आयुक्तांना ठेका देण्यास आग्रह का, असा देखील सवाल निखिल पवार यांनी यावेळी केला. मनपाची शेकडो वाहनं पडून पडून सडत असलेल्या कचरा डेपोवर जाऊन पालकमंत्री महोदयांनी स्वतः भ्रष्टाचार उघडकीस आणून देखील आज पुन्हा ठेका देण्याचा घाट का घालत आहात, असा देखील सवाल उपस्थित करण्यात आला. परंतु आयुक्त रवींद्र जाधव हे ठेका देण्यावर ठाम दिसत असल्याचं बघून आयुक्तांसह या प्रक्रियेमध्ये असलेल्या प्रत्येकाची तक्रार लाचलुचपत विभागाकडे करण्याचे समितीने यावेळी सांगितलंय. मालेगाव महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेविषयक विविध कामं करण्यासाठी देण्यात येणारे ठेके हे राजकीय नेत्यांना आर्थिक रसद पुरवण्यासाठीचं साधन झालेलं आहे. यात महानगरपालिका तिजोरीची मोठ्या प्रमाणावर लूट होत असून प्रशासन राजकीय दबावात महापालिकेचे आर्थिक नुकसान करीत आहे. मालेगाव महानगरपालिकेने किमान वेतनावर स्थानिक कामगारांना स्वच्छताविषयक कामांसाठी मनपा सेवेत सामावून घेत स्वच्छताविषयक कामं राबवल्यास शहराची स्वच्छता अतिशय चांगल्या प्रकारे होऊन महापालिकेच्या आर्थिक तिजोरीची ठेकेदाराच्या माध्यमातून होणारी लूट थांबवता येईल. त्यामुळे मालेगाव महानगरपालिकेनं 1500 कर्मचाऱ्यांची किमान वेतनावर तत्काळ भरती करणं आवश्यक आहे.
भाग घेणं शक्य नाही.
बाल करा.
कायदेशीरदृष्ट्या ती बेकायदेशीर आहे. त्यामुळे ही संपूर्ण निविदा प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात आहे. या निविदा प्रक्रियेची संपूर्ण चौकशी करून याची ACB आणि राज्य गुप्तवार्ता विभागाने सखोल चौकशी करावी अशी आमची प्रमुख मागणी होती. परंतु ही निविदा प्रक्रिया रद्द करावी. स्थानिक 1500 कर्मचाऱ्यांना महापालिकेने स्वतःच्या सेवेत सामावून घेऊन त्यांच्याकडनं शहर स्वच्छ करावं. स्वच्छतेचे सर्व कामं अशा कर्मचाऱ्यांकडनं किमान वेतनावर नियुक्त करून करून घ्यावे. त्याचबरोबर शहरातील स्वच्छतेच्या गेल्या 10 वर्षाचा श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. मालेगाव महानगरपालिका प्रशासन हे ठेकेदाराला नियुक्त करण्यासाठी खूप आग्रही दिसले. सन्माननीय आयुक्त साहेब हे ठेकेदाराच्या अतिशय फेवरेबल गोष्टी बोलत होते. या गोष्टीला आमचा विरोध होता आणि त्यामुळे आजची चर्चा निष्फळ झाली. महापालिका प्रशासनाला मनपा प्रशासन आणि कामगार यांच्यामध्ये एक ब्रोकर हवा आहे, दलाल हवा आहे आणि त्या माध्यमातूनच ही सर्व यंत्रणा चालेल.
News bureau, KASMADE update, Malegaon.